जवाहर सहकारी कारखाना मिळून श्रीराम जवाहर सहकारी साखर उद्योग आणि आत्ता तीन वर्षात पुन्हा भागीदारी संस्था, असं अठरा वर्ष भागीदारी संस्था आहे. त्या भागीदारी संस्थेचा गाळप परवाना नाही, त्या भागीदारी संस्थेने गाळप केलं नाही, त्यामुळं ती साखर निर्माण होण्याचा प्रश्न होत नाही भागीदारी संस्थेच्या नावावर आणि ती विकण्याचा प्रश्न झाला नाही. भागीदारी संस्थेचा अकाउंट नाही, भागीदारी संस्थेचं ऑडिट नाही. असं असताना श्रीरामची सभा घेणं म्हणजे सरळ सरळ सभा श्रीरामच्या सभासदांची फार मोठी फसवणूक आहे. तुम्ही त्याचे भागीदारी संस्थेचे हिशोब का देत नाही? किती नफा झाला का सभासदांना सांगत नाही? एफ आर पीवर त्यांची का बोळवण करताय? नफा कुठं गेला का सांगत नाही? आम्ही सभासदांचा कारखाना गा गाळप करतोय आणि दोन माणसं तुम्ही नफा वाटून घेताय, हे कशात बसतं? हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, अनधिकृत आहे सगळं. जवाहर सहकारी कारखाना मिळून श्रीराम जवाहर सहकारी साखर उद्योग आणि आत्ता तीन वर्षात पुन्हा भागीदारी संस्था, असं अठरा वर्ष भागीदारी संस्था आहे. त्या भागीदारी संस्थेचा गाळप परवाना नाही, त्या भागीदारी संस्थेने गाळप केलं नाही, त्यामुळं ती साखर निर्माण होण्याचा प्रश्न होत नाही भागीदारी संस्थेच्या नावावर आणि ती विकण्याचा प्रश्न झाला नाही. भागीदारी संस्थेचा अकाउंट नाही, भागीदारी संस्थेचं ऑडिट नाही. असं असताना श्रीरामची सभा घेणं म्हणजे सरळ सरळ सभा श्रीरामच्या सभासदांची फार मोठी फसवणूक आहे. तुम्ही त्याचे भागीदारी संस्थेचे हिशोब का देत नाही? किती नफा झाला का सभासदांना सांगत नाही? एफ आर पीवर त्यांची का बोळवण करताय? नफा कुठं गेला का सांगत नाही? आम्ही सभासदांचा कारखाना गा गाळप करतोय आणि दोन माणसं तुम्ही नफा वाटून घेताय, हे कशात बसतं? हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, अनधिकृत आहे सगळं.
श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या कार्यपद्धतीवर त्यांनी चुकीच्या मतदार याद्या तयार केल्या, प्रारूप चांगलं व्यवस्थित सादर केलं नाही. थोडक्यात सहकार कायदा आणि अधिनियमातील तरतुदी, बायलॉजमधील तरतुदी धाब्यावर बसून मन वाटेल त्याप्रमाणे कारभार केल्यामुळं पिटिशन दाखल झालेलं आहे. माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाने पिटिशन दाखल करून त्याला स्टे दिलेला आहे. दुरुस्ती करून द्यावी मतदार यादीमध्ये, परत रिसबमिट करावं, अशा प्रकारची भूमिका कारखान्याची अजिबात नाही. यामुळं शासनाने कंटाळून त्यांच्यावर चौकशी, त्रिस्तरीय समिती चौकशी चालू केलेली आहे. त्या कारखान्याने त्या चौकशीसाठी आवश्यक ते पेपर्स, कागदपत्रे, निविदा काढल्या किंवा नाही, सी बी सी गाईडलाईनप्रमाणे टेंडर काढली किंवा होती किंवा नाही, मशिनरी खरेदी करताना काय माहिती दिलेली आहे, ही सगळी माहिती आता ऑडिटर स्पेशल वन हा जॉईंट एम डीचा आर जे डीचा ऑडिटर आहे, लेखापरीक्षण अहवाल त्याप्रमाणे तो तयार होईल. चौकशी अहवाल शेवटी न्यायालयात दाखल होणार आहे. यासाठी कारखान्याने सहकार्य करावं आणि मतदार, शेतकरी, सभासदांना त्यांच्या हक्काची जाणीव होण्यासाठी हा याचिकापर्यंत माझ्यासारख्या व्यक्तीला जावं लागतं, हे देखील दुर्दैव आहे असं मला म्हणायला पाहिजे. Thank you.